जय महाराष्ट्र. सातारा जिल्ह्यामध्ये पालकमंत्री श्री शंभूराज देसाई साहेब व संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेब यांच्या विचाराने शिवसेना फोफावत आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी सर्व उमेदवार आम्ही शिवसेना धनुष्यबाण व काही ठिकाणी आघाड्या करून आम्ही नगरपालिकेचे, नगरपंचायतीचे इलेक्शन आम्ही करत आहोत. एकूण 127 उमेदवार नगरसेवक पदाचे हे सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही उभे केलेले आहेत. आणि सातारा शहरामध्ये सुद्धा मध्यंतरी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की युतीबाबत त्यांनी पहिल्यांदा बैठक पुढाकार घेऊन बैठक बोलवली, त्याच्यामध्ये परत एकदा बसू म्हणून सांगितलं, परत त्यांनी प्रयत्न केला, परंतु युतीबाबत कोणताही संदेश परत आला नाही. आणि शिवसैनिकांच्या हट्टापायी आपण सातारा शहरामध्ये सक्षम 13 उमेदवार उभे केले, परंतु पालकमंत्री महोदयांनी सांगितले की नगरसेवक महत्त्वाचा असल्यामुळे, नगराध्यक्ष महत्त्वाचा असल्यामुळे ते काय उमेदवार आपण दिला नाही. परंतु अजून पण असं दिसतंय की महायुती युतीमध्ये असून सुद्धा विचार विश्वासात घेतलं जात नाही, विचारात घेतलं जात नाही. आणि जे काय उमेदवार आम्ही उभे केले 13चे 13 ते एकदम सक्षम उमेदवार आहेत, निवडून येण्यासारखे उमेदवार आहेत. आणि त्याचं वरचं उमेदवारांचं वरचं जे नगराध्यक्षाचं मतदान आहे हे मतदान मात्र करताना आम्हाला आता मग जरा असं जर डावलणार असाल तर मग त्याला आम्ही शिवसैनिक कोणाच्या युतीला महायुतीला आम्ही बांधील राहणार नाही. शेवटी पालकमंत्री महोदय काय म्हणतात ह्याच्यावरती आणि कनसे साहेब काय म्हणतात याच्यावरती निर्णय होईल. परंतु माझं एक सांगणं आहे की जर महायुती असेल आणि नगराध्यक्ष असेल तर लवकरात लवकर हा विषय अजूनही हाताच्या बाहेर गेला नाही. तर माझं एक विनंती आहे, एकदा बसून सर्वजण बसून सगळ्यांनी निर्णय घेऊन नगराध्यक्ष पदाचे जे ते आमचे 13 उमेदवार आहेत त्यांचं वरचं मतदान द्यायचा अधिकार आम्हाला आहे आणि ते मतदान कुठं गेलं पाहिजे हे आम्ही ठरवणार. शेवटी जर अजूनही असंच जर आडमुठी धोरण असेल महायुतीतनं तर आम्ही सक्षम आहे निर्णय घेण्यासाठी वरचं मतदान कोणाला द्यायचं ते.